चला काका, तुम्हाला भेटून बरं वाटलं.
हो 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 ठीक आहे, या पुन्हा आपल्या माणसाला.
नक्की.
ठीक आहे ना, व्यवसाय वगैरे काय कधी काय झालं असेल आपण इथं बिंदास रात्री रात्री या, काही प्रॉब्लेम आला तर बिंदास.
चला, त्यांना भेटून बरं वाटलं. आणि नाश्ता मराठी माणूस आहे आणि बरोबर.
हा, मराठी माणूस आहे, आपल्या माणसाने व्यवसाय केला पाहिजे मुळात ते.
खरोखर आम्ही सकाळी पण इथे चहा प्यायली आणि त्यांना बोललो, ते बोलले की नाश्त्याला वडापाव वगैरे सर्व भेटतो आणि खरोखर गरम गरम वडापाव दिला आणि खरोखर एकदम छान, म्हणजे घ घरगुती कसं वडापाव तसंच आपल्याला भेटले. चव पण चांगली आहे, खूप छान आहे. जर तुम्ही कधी आलेत तर या दादांना भेट द्या.
साखरले आडनाव आहे,
साखरले त्यांचं आडनाव आहे आणि इथेच आहे, कॉर्नरलाच आहे दुकान.
कॉर्नरला ते. हां, पार्किंगच्या कॉर्नरला
जर तुम्ही कधी कुठे इकडे आलेत तर दादांच्या आपल्या स्टॉलला बेल.
मोफत. हां,
आणि इकडे बघा ही पार्क, आम्ही गाडी इकडे पार्किंगला, इकडे सर्व पार्किंग फ्री आहे ती.
पार्किंग हां फ्री.
तर चला, आणि ते इथलेच रहिवासी आहेत पालीचे.
आणि त्या त्या कॉर्नरलाच आपलं दुकान आहे.
तर आता आम्ही
काही रात्री आपले प्रॉब्लेम आला कोणी काही बिंदास येऊन भेटा. नंबर तुम्हाला आल्यावर कळेल काय ओळख आहे.
ठीक आहे, चालेल. हे का दादांचं दुकान, हे स्टॉल आहे. तर आता त्यांचं तिथे लॉ लॉज पण चालू होते त्यासाठी ना. तर आता आम्ही आम्ही निघत आहोत रायगड दर्शनला.
हां हां, thank you, धन्यवाद.
चला, धन्यवाद.
वरच्या रोडनी जाते छान रस्ता.
हो चला, आता आम्ही इथून आता निघत आहोत.
हो हो या.
सकाळचे वाजले तर साडेसहा. थंडी भरपूर आहे आणि बघा धो धुकं पण अजून तसंच तसंच आहे. बघताय बघा धुक्या बाजूला, हे थंडीतून धुकं जबरदस्त आहे. ही पार्किंगची जागा आहे. मग मगाशी दाखवलं दिसत नव्हते कालोखातून, फ्री पार्किंग. तर चला मग आता आम्ही इथून जात आहोत रायगड दर्शन.
हाय.
आम्ही आता पालीवरून निजामपूर मार्गे आम्ही गाडी काढली. आता निजामपूरवरून आता आम्ही रायगड, निजामपूरवरून किती किलोमीटर आहे? पंधरा सतरा अठरा किलोमीटर असेल ना? सतरा अठरा किलोमीटर असेल, एकोणीस किलोमीटर रायगड.
बस.
आता हे बघा, हे वलन लागलेत. हा दाखवतो. हा हे बघा, हे स हे सर्व आता रायगड रायगडला जात आहेत सर्व. रायगड ट्रिप. सह्याद्रीच्या रांगा बघा, या आपल्या सह्याद्रीच्या रांगा रायगडच्या. धनवी धनवी धनवी.
धन्वी धन्वी रायगडची छोटी.
खारवंडीच्या खाली आपण ती चढण चढलो ना, तिकडं खोंडा आहे, तिकडं खाली जायचं, पुढे जायचं. हे काय गावाचं नाव?
हे बघा ढ ढग बघा केवढे खाय, खाली डोंगर, डोंगराच्या मधोमध ढग. हे बघा
असं वाटतं समुद्र आहे.
बाजूला सर्व सगळीकडून सह्याद्रीच्या रांगा आणि मध्ये ढग. हे बघा या पलीकडे आपला रायगडचा किल्ला, इकडे सह्याद्रीच्या रांगा. भारी वाटतंय,
त्याला त्याच्यातून फोटो काढू.
मस्त वाटतंय. बुरुम बुरुम डोंगर खोदलेले आहे, आमच्याकडे बुरुम बोलतात. असे खोदून अंगण वगैरे बनवायला बुरुम घेऊन जातात. इकडे रायगडचा किल्ला आपला केवढा लांब आहे बघा. आता झूम करून घेतो थोडा जवळ, भारी दिसते ना, एक नंबर. हे बघ
हम्म.
केवढा लांब आहे बघ. रांगा, सह्याद्रीच्या रांगा, जबरदस्त ढग नंबर. इथून लागला रायगड, लागला पायथा, त्याच्या पाठीमागे रायगडचा किल्ला. बघ हे बघ, वाव.
पण सुंदर नजारा आहे.
अरे इथे फोटो काढायला पाहिजे ना. हा हा मग इथूनच असेल ना आपल्याला जायला?
इथून वरती जातात.
हा हाच इथून सुरुवात करत आहोत. ही सुरुवात आहे इथून रायगडच्या पायथ्याशी जायचं आहे. इथून जातात गाड्या पण जातात वरती, पण पार्किंग एवढी भेटणार नाही, मग आम्ही गाडी खालीच लावली. हिरवगार वातावरण, जंगलच जंगल, आणि वरती आपलं रायगड. इथून स्टार्ट आहे शिवाजी महाराजांच्या वरती रायगड किल्ल्यावर जाण्यासाठी पहिली पायरी. इथे पदस्पर्श झाले आपल्या शिवाजी महाराजांचे. आणि पाया पडला, हे जा पाया पडा.
हातात घेऊन चल.
इथून पायरीचा मार्ग वापरायचा आहे, कारण इकडून तिकडून पाऊल वाटाने जाण्यास सक्त मनाई केले आहेत आपले किल्ले रायगड. तर आता मी पायऱ्या चढत आहोत. इथे इकडचा व्ह्यू बघा, बघा ढग बघा खाली डोंगराच्या आसपास ढग. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. मग टोक
हा जेव्हा हा होता ना तेव्हा आपण आलेलो, तेव्हा तुटलेला.
लढा बुरुजाचे जतन संवादाचे बिफोर आणि आफ्टर. हे ते हे कोण आहे?
आम्ही याला जातो मागे, तुम्ही गेले नाही तिकडे.
हाय ना, ए त्याचा हात पकड.
बघितली का? जायचं का परत?
आता इथून
त्याला पकड हा. तू आता
सर्व आता रायगड किल्ल्याचं आपल्याला राजांचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आज रविवार आहे. हे खालचं व्ह्यू बघा, ते छान वाटतं एकदम. वंश
मॅचिंग टी शर्ट केलं तसं.
हम्म चला आता बहुतेक आलोय. थोडस अजून एक तास लागेल चालायला इथून. आता आम्हाला वरून खालून वरती यायला दोन तास लागले, अजून एक तास, आणि टकमक टोकवर जायला अजून अर्धा तास झाला. आता थोडंसं खालून पूर्ण चढायला आहे. बघा कशा सह्याद्रीच्या रांगा बघा कशा दिसतात, एक नंबर. पब्लिक शिवभक्त येत आहेत, बघा कसं दिसतं एकदम. आम्हाला आणि ते समोर टकमक टोक. हे आता इथून अजून अर्धा पाऊण तास लागेल टकमक टोकला जायला, आणि वरती गडावर जायला अजून अर्धा तास. टकमक टोक
चला.
हे बघा कसे येते वरून बघा कसं दिसतं एकदम, बापरे पूर्ण खोल एकदम जबरदस्त.
अरे ते या आहे, त्यांना वाटतं का तो जुना रस्ता आहे रे, पण ते या आहे.
थोडस झालंय आता, किल्ला आलेला आहे. वंश हे इकडे इकडे वंश इकडे, तर काकड्या घेऊया, काकड्या घेऊया थंडगार.
आणि आता आलो रायगडचा महाद्वार, छत्रपती शिवाजी महाराजांचा. इथून आपल्या रायगड किल्ल्याचा हा पहिला महाद्वार. इथून आतमध्ये आपण वरचा पण सर्व दाखवणार आहोत. आणि खाली सह्याद्रीच्या रांगा.
आई शिरकाई देवीचं मंदिर.
बाबा दीदीला बोल, दीदी लवकर ये.
हा चला ये. हा हे बघ,
चला.
हे पाया पडा, चला वंश पाया पड. गाय माता पण आली आहे.
नाही मारत बाबा.
थांब.
ती फट राजधानी रायगड ही स्वराज्याची दुसरी राजधानी बघा. ज्यावेळी आपल्या राजाने हा डोंगर ताब्यामध्ये घेतला त्यावेळी याच्यामध्ये काय किल्ला वगैरे काही नव्हता, खाली प्लेन डोंगर होता बघा.
कुठं पता
रायगडाचं बांधकाम चालू होतं चौदा वर्ष, सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर पर्यंत गडाचं बांधकाम चालू होतं. मग या चौदा वर्षामध्ये गडावरती बांधलं काय? अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या, साडेतीनशे इमारती बांधल्या बघा. आज आपण रायगडावर दोन हजार पायऱ्यातून गडावर आलो, एवढी दमचल वाटली पाण्याची बॉटल घेऊन गड चढता आला नाही बघा. मग राजाने एवढ्या उंचीवरती हे एवढे मोठे मोठे दगड आणले कुठून? राजाने कधी ताकदी बलाचा इस्तेमाल केला नव्हता. एका दगडामध्ये दोन पक्षी मारले. पिण्यासाठी पाण्याच्या बांधकामासाठी दगड झाली. अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्यातून जेवढा दगड निघाला हा बांधकामासाठी वापरण्यात आला. म्हणजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपले शिवाजी महाराज सर्वांचे दैवत, आराध्य दैवत. प्रथम दर्शन त्यांचं. आणि आपला आपण आलेलो आहोत आता रायगड किल्ल्यावर. आणि तो तिकडे मंदिर आहे, तिकडे आपण जाणार आहोत नंतर. चला चला आतमध्ये चला, चला आतमध्ये. हा हा हे आपले आतमध्ये किल्ला शिवाजी महाराजांचा, आपला रायगड.
मूर्ती असली
हा
हा मला पाय
शूज काढ, शूज काढ. आपले आराध्य दैवत. थांब, पुढे जाऊ नको बस, इथून बघ.
खाली कुत्र कुत्र.
तिथं वाटतं का क्वार्टर आहे बघ, हा उंच दिसतोय ना, कुठे गेला चौकोनी आहे तो.
हे आहे मंदिर. लाईन लागली आहे दर्शनासाठी. हे प्रवेशद्वार, आतमध्ये मंदिरमध्ये जायचं. लाईन लागली. <laughs> हो, बाप्पाच्या पाया पड. हे शिव शंकराची आपली मूर्ती आहे, पिंडी आहे. सर्व दर्शनासाठी लाईन लागली आहे. इथे आपले महाराजांची समाधी.